राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वासनेचं एक नवीन रूप आणि नवीन प्रकार आपल्यालाच बघायचा आहे आणि आज चांगलं घ्यायचं, वाईट सोडून द्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माहिती आहे ही जी घटना आहे ह्या घटनेसारखं बऱ्याच ठिकाणी विषय चालू आहे, पण काय होईल काय नाही होईल आपलं जाग्यावर ठेवायचं आणि तुम्हाला इसकाटून मी सांगणारच. छत्रपती संभाजीनगर, पूर्वीच औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर नामकरण केलेलं आहे. वैजापूर तालुका आणि त्या ठिकाणचं शिऊर नावाचं गाव आहे. तालुक्यापासून जवळचं गाव, काय लागलं नाही लागलं तालुक्याला जायचं आपलं, आणि तालुक्याला तसं बी हेलपाटं मारावंच लागतात. ह्या शिऊर गावामध्ये दिनेश वसंत टाके नावाची व्यक्ती राहते, या विवाहित पुरुष आहे, एकतीस वर्षाचं वय आहे तो आणि त्याचे अजून दोन मित्र आहेत आणि रोटी पंटर आहेत. दिनेशला थोडं दोन मिनटं समजून घ्या, कारण विषय घडलाय कशामुळं, फक्त हे कमी असल्यामुळं. आपण म्हणतो ना की बाबा ती बावलाटी, त्याचा वारसा मजला कमी आहे, लय अवघड विषय हा. आणि काय होतं, शारीरिक संबंध, लफडं, हे वि हे विषय लोक असे टेम्पररी सहज आनंदाचं साधन, पंधरा वी वीस मिनटं खोंड्या करायचं साधन असं म्हणून घेतात आणि त्यांनाच तपास नाही की आपण कधी फसलो, कुठं फसलो, कसं फसलो, पूर्ण आयुष्य बरबाद. हा जो दिन्या आहे ह्या दिन्याचं पाची बोटं तुपात विषय असा आहे, त्याचे दोन मित्र आहेत, रोटी पंटरच, पण याला निर्णय क्षमता ज्याला म्हणतात की आपण म्हणतो ना मनची अक्कल पाहिजे, ती कमी होती. प्रत्येक वेळी दुसऱ्यावर डिपेंड राहणं, दुसऱ्याचा सल्ला घेणं, काय करावं ते न कळणं हे फार धोकादायक असं ध्यानात ठेवा. पुढून येणारा सल्ला चांगलाच असेल असं नाही, हा तो वाटलो करणार सुद्धा शकतो. ह्याला दोन रोटी पंटर मित्र होते, तिघंजण बेकार होते सगळं. म्हणजे थोडी त्याची हिस्ट्री सांगतो आधीची. म्हणले आपण शेतीबितीत काय राहिलं नाही, व्यवसाय करू. परिस्थितीचा अंदाज घेतला. अरे म्हणले हे गुजराती राजस्थानी लोक इथं येऊन किती बी छापित्यात आणि तिकडं पैसे पाठवतात, हां तिकडं काय वाळू आहे फक्त. आपण सुद्धा ह्या प पर परराज्यातली लोक आहेत ह्यांच्याच व्यवसाय शिकला पाहिजे आणि ते एकदम योग्य आहे. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रीयन तरुणांनी डोळं उघडं ठेवून बघायचं, <clears throat> सरकारच्या कुठल्या योजना अवलंबून राहायचं की बाहेर हे जे व्यवसाय चाललेत, कुणी बी बांगला बांधा, बांगला बांगला बांधणारे कोणी, प्लॅस्टर करणारे कोणी, बांधकाम करणारे कोण आहेत, फरशी बसवणारे कोण आहेत, लायटिंग करणारे कोण आहेत, पाण्याची सिस्टीम करणारे कोण आहेत, हे ध्यानात घ्या. त्यातला कुठलाही व्यवसाय करा, पन्नास पन्नास हजार महिन्याला लग्न होणार, पोरं इंग्लिश मिडियमला जाणार, सगळं सुखात होणार. हा नाही गुटखा खाऊन गाड्या वाकड्या तिकड्या पळून तोंड वासून जाणार, पोरगीसुद्धा कोण देणार नाही तुम्हाला. ऐका जरा, ह्या दिन्यांनी त्या दोन मित्रांनी फर्निचर व्यवसाय चालू केला. गिराईक लागतंच तुम्हाला माहिती, बरीचशी लोकं वरून द मखमली कापड ते फर्निचर तुम्हाला सांगतो कसं असतं, आणि आतमध्ये बरे भुसा भरलेलं ते हे असतं प्लायवूड, असं करतात. तसं नाही का, बरीचशी लोकं अशी आहेत की बा चार पैसे खर्च करत ना, सोफा दिवाण हे बक्खम पाहिजे, प्लायवूड बनवायला देतात, व्यवसायाला संधी आहे तुम्हाला. अशा प्रकारे यांनी चांगलं मजबूत प्लायवूड काय आणि पैसे राहतात, काय फरक पडत नाही. चांगल्या वस्तूला लोक हजार दोन हजार रुपये मोकळ्या मनाने जास्त देतात, असा विषय त्यांनी केला चालू, चांगली भरभराट. आता ह्या दिन्याची घरची परिस्थिती तुम्हाला सांगतो. आता पाच पन्नास हजार पंचवीस हजार तीस हजार आल्यावर पैसा आले की परिस्थिती चांगलीच होती. बायको, दोन मुलं, आई आहे, वडील वारले समजा, एकदम सुखी चाललेलं. सकाळी पारी चहा मिळतोय, नाश्ता मिळतोय, जेवण मिळतंय, बायकोला सोनं मिळतंय, बँकेला पैसा मिळतोय अकाउंटला, काय गरज आहे का काय वाका. पण ह्या दिन्याच्या आत असा एक बारीक किडा होता मेंदूत, बऱ्याच जणांच्या असतो, ध्यानात ठेवा. तो काय होता तुम्हाला सांगतो. त्याला त्याची बायको पटत नव्हती आतून मनातून ना. त्यांनी लग्न केलं, सगळं केलं. ती बायकोचा विषय असा होता, उंचीला थोडी लहान, गोरी होती पण जाडजूड डबरी, थोडं पोट मोठं, बेंबाट मोठं अशी. आणि तिथं संसार जरी व्यवस्थित करत असला की दुकानावाला ना ते एफ एमची गाणी ऐकता ऐकता कापायचं, रांधायचं, चिकटवायचं हे जे काम करत असताना त्याचे जे रोटी पंटर आहेत त्यांच्या चर्चा एकच. हा दिन्या म्हणायचा, माल नुसता असा चवळीच्या शंगवानी पाहिजे, माल नुसता असा झिरो फिगर पाहिजे, हा त्याच्यात आकर्षक बिंबी पाहिजे. ह्याला म्हणतात बारीक किडा तुम्हाला सांगतो. आणि हा प्रत्येकाच्या डोक्यात असतो. ठीक आहे, निसर्ग आहे, समजा एकच भाजी खाऊन तुम्ही कटाळला असताना तुम्हाला वाटतं कधीतरी बाबा आज किलोभर आंबा न्यावा, शंभर रुपयाचा आमरस करावा, आज तर तिखट पाऊस पडलाय, जरा ओढ सुटली, चिकन न्यावा अर्धा किलो, झणझणीत रस्सा करावा, फुरका मारा, वाटू शकतं, नाही असं नाही. पण ह्याच्यातलं मेन गोम तुम्हाला सांगतो, कुठं काय करायचं हे कळलं पाहिजे. हा किडाच दोन प्रपंच कसा उद्ध्वस्त करून गेला, हा किडा होता. किडा तुम्हाला सांगितला फक्त, वळवाळ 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 भाई पाहिजे सालं काही पण जिंदगीमध्ये असं सामान पाहिजे. आणि हे सगळे उद्योग चार पैसे एक्स्ट्राचे आल्यावर सुचतात, ध्यानात ठेवा, ऑटोमॅटिक. आणि तुमच्या नुसता मनातून वाक्य बोलून दाखवलं की मित्रपरिवार असा असतो की त्याला फक्त कोण पेट्रोल टाकतोय, सगळे ज्वलनशील पदार्थ टाकतात त्याच्यात काड्या ओढून. मला माहिती एक ठेपा, चल एक नंबर माल देतो तुला, चल नेला एकदा त्याला गुतावला ना ती सुटत नसते परत. वाटलं झालं लोकांचं.
शिव म्हणतो माल, आणि ती काय चेकआउट बी करायची, म्हणजे चेकआउट म्हणजे काय म्हणतात, रस्त्याने जाणाऱ्या बाया न्याणे, कोण कसं आहे कोण कसं आहे, ही लय दुनिया बेकार आहे, तुम्हाला सांगतो, इतकं सोपं नाही. पण ते जे काय आहे ते मनात, जोपर्यंत कृती करत नाही तोपर्यंत मार खात नाही माणूस, जोपर्यंत मनात आहे तोपर्यंत मनाला काय इलाज नाही, ते काय कळत नाही पुढच्याला. हे तर चाललं होतं. <clears throat> त्याच्या कर्मधर्म संयोगाने त्याला एक बाई आवडली. आता ते बाईचा विषय असा, बाईचं नाव आहे सुनीता. एक मुलगा असताना नवरा सोडून दिला, तीन वर्ष नांदली, तीन वर्ष सोडून दिली. काही नांदत नाही तुम्हाला खरं सांगतो. ती लग्नाच्या आधी फोकाट घरचं खायचं, पॉन्ड्स पावडर थापायची, इकडं तिकडं जॅक्या मारायच्या, आणि हिच्याकडे शरीर असतं, बुंग्यांची कमी नाही साईडनी, कोणीतरी मग करतं चालू, नांगऱ्या चालू केलं की इनिदापासनं नांगऱ्या चालू करा, अशा भरपूर आहेत. ही वस्तुस्थिती आहे, परिस्थिती घरची गरीब असती. झालं बाबा, ही बाहेरची चटक लागल्यावर घरचं गोड लागत नाही, असा विषय असतो. चमचमीत खावाच वाटतो रोज. अशी एक न नांदणारी, पण तिचं ते अवतार, ती पोरगं सोडून आल्या, तिच्या घरच्यांनी सुद्धा ते म्हणले तू थांबाय ना, तुझी वेगळी सोय कर. ही आली वेगळी सोय करायला राहायला, सेपरेट खोली घेऊन राहायला लागली. काम म्हणून ती ब्लाऊज शिवायचं काम करायची, महिलांचा राबता, आणि कलाही एक चांगलं, कुठं नाही पोटाला लागते काय खायला, आणि स्वतःची व्यवस्था बाहेरून होतीच, कुठेतरी आकडा टाकायचा, लय आवड लोकांचं. ही जी सुनीता आहे ही अशा स्त्रिया ध्यानात ठेवा, हमेशा अशा तयारीत असतात की कुणीतरी पैशावाला, सरकार नोकरदार असून द्या, कॉन्ट्रॅक्टर असून द्या, ज्याच्याकडे पैसा आहे, मोठा बागायतदार असून द्या, काय पैसा हे थोडा माझे, अशा लोकांच्या, आणि इतक्या फुल लुटी त्या तुम्हाला सांगतो, खतरनाक. आता एक ग्रॅम करायला गेलं तरी दहा हजार लागत आहे, सोपं नाही. ते साड्यान ग्रॅमन दुनियान दारीन, पण याच्यात भविष्य काहीच नसतं यांचं, ध्यानात ठेवा. ह्या घटनेमध्ये ह्या नेमका साकेटाला साकेट यांचं बसलं बा. आता साकेटला तर लगेच फेटणं होत नाही साकेट. ह्या दिन्या तिची आवडली, चवळीचे शेंग शेंगवानी होती, फिगर आवडली, खुश झाला गडी. आता म्हणला अर म्हणला मला असा धिंगा नाही म्हणला नुसता. हा अशा तापलेल्या उन्हात म्हैस समजा जर पाण्यात शिरली तर निघते बाहेर, अजिबात नाही. किती हुसका तिला निघतच नाही बा, तिला ते बरं वाटतं. म्हणला चालून आले सोडायचं नाही, काय करावं रे? म्हणले विचार ना डायरेक्ट तुला काय करायचे, मित्र सांगायला बरं का. गेला एक दिवस, काय म्हणला मॅडम, आता हिच्या ताई माई म्हणत नाही अजिबात, ती वेगळं असतं वासनांदाच. फर्निचरचं दुकान आहे, देवाच्या दयाने चांगलं झाले, करा की आमच्याकडून फर्निचर काहीतरी, हां आमचा काय तुम्हाला वास येतोय का? आणि ती बाई सुनीताबाई हां हस हे ती हसणारच का, तिला वाटलं भाऊ आलं का काय दोन चार लाखाला गिराईक दडपायला, ती सटिंगच्याच मागं होती. म्हणली हे बघा आमच्या गरिबाच्या आम्ही ब्लाऊज शिवून जगतोय, कशाचं फर्निचर आणि कशाचं काय, अहो, काहीतरी बनवा. क- कसं होतं, तुम्हाला पैशाला वागून घेतलं म्हणजे बासना. आता तुम्ही काय लय लांबचे आहेत का, जवळचे आहेत आपण. आणि मला फक्त अं, हीच द्या, नफासुद्धा नको. एक नंबर तुम्हाला तुम्हाला बेड पाहिजे का तुम्हाला सोफा सेट पाहिजे, तुम्ही सांगा फक्त. बाईला पटलं, म्हणली मग द्या बेडच तयार करून. बेड महत्त्वाचा असतो तुम्हाला सांगतो हा, अजिबात काही झालं ना वर बेडच्या वर गादीव तरी कचकचसुद्धा नाही वाजलं पाहिजे, त्याला म्हणायचं एक नंबर फिटिंग. फेविकॉल टाकल्यावर ते होतं जॉईंट बरोबर, तुम्हाला आतलं कळायचं नाही. फेविकॉल नाही टाकल्यावर लय अवघड होता, ते दुसऱ्या खोलीत आवाज जातो. ह्या घटनेमध्ये ह्या दोघांचं झेंग्याट जमलंच, जमलं म्हणजे फिटच जमलं. आता विवाहित होती, पटली, पटावली, पटली आणि त्यानंतर नटली आणि नटल्यानंतर ती साडी फिटली. हे कार्यक्रम चालू झाला, ह्याला वाटलं माझ्यासारखा जगात कुणीच नाही, हा देशाच्या पंतप्रधानाच्या पाठीमागं मी सुखी आहे असं त्याला वाटलं बा मनात की हम करायचो कायदा, हा आपण सगळ्यांना असं खोटं बोलू शकतो. चालू झालं, संपलं. अमेरिका अमेरिका तुम्हाला माहिती आहे सगळं, जाऊन द्या मरू द्या. ही गो घटना अशी आहे की हे त्या बारीक पैलू तुम्ही लक्षात घ्या की एखादा माणूस फिनिश कसा होऊ शकतो, फक्त मनाचं ऐकून, मित्रांचं ऐकून, फक्त निर्णय क्षमता कमी. संबंध चालू झाले, सगळं रांगारांग कार्यक्रम चालू झाला. घरी थोडा सांगळा काढायला फरक पडायला लागला. घरच्यांना तिची बायको बिचारी चांगली, तिच्या काय डोक्यात तिच्या प्रपंच, तिची पोरं, त्यांचं खाणं धुणं नाणं शाळा सगळं तिच्या डोक्यात तिचा हिसका. आणि ही लागलं बा हिसकं मारा इकडं. आता ह्याच्यात काहीतरी होणं गरजेचं होतं, कोणतरी तोंड असून जाणं गरजेचं होतं, एवढं सोपं नाही हा. मग तो म्हणला छमाटी तर झाली, आपलं कसं सुखी चाललंय सगळं. नाही म्हणायला तिने अर्ध्या तोळ्याला टाकलं भाऊ, म्हणजे म्हणजे पाच पन्नास हजार रुपये तर लागतात तुम्हाला माहिती, याला काय फरक पडत नव्हता. अप्रतिम दर्जाचं जगातलं एक नंबरचं सुख जर मला मिळत असेल तर काय हरकत आहे म्हणला, काय हरकत आहे का त्याला. हां, जगाच्या बाजारामध्ये मेथीची पिंडी घ्यायची म्हणलं तरी दहा वीस रुपये लागत आहेत. मग इथं तर एवढं परी मिळ प परी मिळाली आपल्याला, थोडंफार खर्च होणारच. सांगायला कोण जोडीदार ध्यानात ठेवा, आईला बाग घेवा नाही लागा तू असं तसं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला तुम्हाला पार्टी आज, ओके कार्यक्रम त्यांचा बी. पैसा योग्य ठिकाणी गुंतवला तरच पैसा चार रुपये गुंतवले तर त्याचे पाच रुपये माघारी मिळतात. आणि तो जर नासावला तर येणाऱ्या काळात एखाद्या मंदिरापुढं ताटले घेऊन बसायची पाळी येणार. जे वायफाट खर्च करतात त्यांच्यासाठी सांगतो, एवढं जीवन सोपं नाही. झालं, चालू झालं, दोन महिने झाले, चार महिने झाले, सहा महिने झाले. आता ह्याला काय म्हणजे पुढं काय धोका ह्याची काय ही नव्हती. हे आपला जायचा स्टाईलमध्ये कधी सफरचंद घेऊन जा, कधी मिठाई घेऊन जा, काही घेऊन जायचा, नुसतं बेठायला आणि खोंड्या करा जायचं म्हणलं तरी उतरायचा. काय खाऊशी वाटतंय आणू का, काय असं वाटतंय आणू का, अवघड आहे.
बाईनी असं लक्षात घेतलं त्या, बघा फरक कुठं होतो कसा होतो, सगळे व्यवस्थित चालले ना. याला वाटलं आता लाईफ टाईम असंच चलन, कटाळी उस्तवर चलन, बरं काय कुठलं बंधन नाही, काय नाही काय नाही, ठेवली ठेवली. ह्या बाईच्या डोक्यात असं म्हणा नियतीनेच घातलं, पण घटना कशा घडत्यात. ती म्हणली हा नाही म्हणलं तरी तीस चाळीस हजार रुपये कमावतोय, लगीन सराच्या सीजनमध्ये तर हा लाख लाख दोन दोन लाख रुपये कमावतोय. इथं आपल्याला पोटाला पोटभर आयुष्यभर मिळेल, गळ्याला दागिने मिळत्यान, पण आपण इतका म्हणजे असा डाव टाकायचा की यांनी याच्या प्रपंचाला घटस्फोट दिला पाहिजे, बायकोला घटस्फोट दे, पोराला म्हणजे संसार सोडायला लावायचा आणि ह्याला आपल्या बाजूने वळायचा. ह्याला इतका पागल करा की ह्यांनी प्रप आणि असे आहेत प्रपंच सोडलेले, तुम्हाला सांगतो बाईपोटी हा आहेत. एक तर उदाहरण असं आहे, एक माणूस अख्खा प्र एका बाईच्या नादी लागला, त्याला अख्खा प्रपंच सोडून देऊन तिचा व्यवसाय काय माहिती आहे का, नगरमध्ये वेश व्यवसाय करून घेणे. पाठीमागं एक गेल्या वर्षी पेपरला सगळ्या बातम्या होत्या की पकडली हात नेली, पण त्याच्यात तिने कोट्यवधी रुपये कमावलेले ते व्यवसायात. गुन्हे अन्वेषणी रेट टाकली, आत टाकली, दोन तीन महिन्यात बाई बाहेर, गाडी बाहेर, मोबाईल बाहेर, आणि हा जो ठोके आहे तिचा तो सुद्धा बाहेर काढला तिने. अशी दुनिया आहे बरं का, असं काय समजू नका की पैशाच्या जीवावर काही करता येतं यांना. आणि ती ती लाज लज्जा शरम आबरू इज्जत ही आठवडे बाजारात विकून खाल्ले लोक असतात, यांना काय फरक पडत नाही. हा यांना फक्त खायला चमचमीत, फिरायला येसे गाड्या आणि रुबाब दाब हे सिस्टीमचा फायदा घेणारे सुद्धा पॉईंट वन पर्सेंट लोक आहेत. त्या ठोक्याने त्याची पोरं बाळं आज त्याच्या जे ठोक्यात ते सोडून प्रपंच लात मारून आला आहे, त्या ठोक्याला जर विचारलं ना कोणी त्या पोराला त्याच्या, ते पप्पा काय करतात, पोराला खाली बघावं लागतं. अशा अवलादीसुद्धा महाराष्ट्रात आहे. फक्त बाई पैसा ह्याच्या तिला वाटलं, ह्या सुनीता ह्याला वाटलं, अशा प्रकारे ह्याने सगळ्या पाणी सोडलं पाहिजे, फक्त मी आणि मीच. व्यवसाय असा आहे की कुठेही जाऊन आपण स्टेबल करू शकतो, तिथंच घेऊन जायचा, त्यांनी कमवायचं, हिने नासवायचं. पण याच्यासाठी लग्न ही प्रक्रिया आवश्यक आहे, लग्न झालं पाहिजे, सोडून द्यायचं. मला ठेव माहीश, लग्न कर, मंदिरात कर, व्हिडिओ शूटिंग अमकं तमकं, पुरावे बिरावे, काय दबायच्याच बाजूने विषय नाही. तिचा प्रपोजल मांडलं बा तिने, म्हणले मला तुझ्याबरोबर असं राहायचे तसं राहायचे. आणि विषय असा होता शारीरिक संबंध, आता आता गडी ह्याच्यात कुठे गडी किती गुंतलाय बाईच्यात हे ध्यानात ठेवा. प्रत्येक स्त्री पुरुषाला, आता पुरुष म्हणजे कसं आहे, पुरुष पुरुषाला आक्रमण करणं आवडतं शरीर संबंधाच्या वेळी, पुरुषाला प्रतिनिधित्व किंवा कमांड घेणं आवडतं.
महाराज, हे झालं पुरुषापुरतं मर्यादित. पण एखादी स्त्री जर ह्या शरीर संबंधाच्या कलेत हुशार असेल, तिला विविध गोष्टी माहीत असतील, तिला जर फोर प्ले माहीत असेल, तिला आफ्टर प्ले माहीत असेल, किंवा इंटरफोर्सच्या आधी काय असतं, किंवा एखाद्याला वेडं कसं बनवणे, एखाद्याला खुळं कसं बनवणे, आपण मीडियात नुसतं येतो ते अमक्याचे आणि तमक्याचे प्रेमसंबंध होते आणि म्हणून त्यातून असं असं कशाचे प्रेमसंबंध, हे ठोक्या संबंध असतात. ह्यात प्रेम प्रेम ही संकल्पनाच वेगळी आहे. प्रेमात वासना नसते, ध्यानात ठेवा. प्रेमात त्याग असतो, प्रेमात एखाद्याला सुखी ठेवण्याची इच्छा, प्रेम असतं पण ते वेगळे, ते कमी झालं आता, आता राहिलं नाही. आता कंडोमची विक्री मार आणि Aurangabad M I D C ना आपली Chhatrapati Sambhajinagar M I D C, sorry, कंडोमच्या सुद्धा कंपन्या लई, तुम्ही बघा चेक करून गुगलवर. छत्रपती संभाजीनगर त्या एम I D सीतला कंडोम अख्ख्या भारतात जातोय. लय अवघड आहे, जाऊन द्या मरू द्या. तिने जर रिस्पॉन्स दिला, तिने जर वेगळ्या प्रकारची कला अवलंबली, तिने जर ती पुरुष येडं होऊन जाते की प्रत्येक शॉटला नवीन वेगळा प्रकार, ती खुश होते. हा, तिने हुशार बाई होती, तिने कार्यक्रम कारण अनुभव होता पाच पन्नास शंभर पोरांचा. अशी काढ म्हणली माया लग्न करायचं, ही थोडं जाग्यावाला बरं का. हा माणूस कसा गाडी चालवता चालवता गाप कुणी जर असं डोकं लागायचं दिसली तर, किंवा काहीतरी स्पीड ब्रेकर दिसला तर लगेच घाबरतो, किंवा रेल्वेचा अडकत दिसलं पिवळं पुढं पाटकून ब्रेक, अवघड आहे. आईला मला लग्न आला बा. आता ह्यांनी स्वतःच्या डोक्याने विचार करायला पाहिजे ना. हाय हा विषय, हा नियतीचा संकेत असतो बरं का, हाय हा विषय इथंच क्लोज करून टाकायचा. ह्यांनी जोडीदाराची मदत म्हणला, ती तो म्हणते हाय असं सोडून दे आणि माझ्याबरोबर लग्न कर, असं कर तसं कर. मित्रांनी काय सांगावं, अरे राजा महाराजांनी शंभर शंभर दोनशे दोनशे बाया जनानखान्यात ठेवल्या. आता ते राजा महाराजा होती, तू इथं लाकडं कापता कापता जन्मले गेलो, तू कायला डोक्याला लावतो, ठेव त्याला काय होतंय. आपल्या वडिलांची वडिलार्जित लोकांनी पाठ तीन तीन बायका होत्या, आता समजा काळ बदलला, पण कर तुला काय करायचं. याला म्हणायचे प्युअर नालायक मित्र. त्यांनी त्याला भरून दिला, यांनी डोकं लावलं, म्हणला लग्न बिग्न काय करणार नाही बरं, पण मी तुला सांभाळू शकतो. म्हणला, म्हणली जमायच नाही, तू लग्न कर. म्हणला लग्न नाही करणार बुवा आपण. म्हणजे आता कसं असतं, ह्याला जरी ती बाई तिचं देणारं सुख, तिचं शरीर, झिरो फिगर, छमाटी सगळं आवडत असलं तरी तो एक बाप होता, त्याला त्याची मुलगी होती, मुलगा होता, त्याच्यावर तर बायको जरी आवडत नसली तरी पोरांच्या जीव होता. सगळं सोडायचं आणि ती मामान मावशान काक्यान चुलतन बावकीन आमकान ही काय म्हणत्यान तीन ए मला ही काय जुळायचं नाही भाऊ. तू जरा असं एखाद्याचं म्हणजे रक्त माग किंवा तू एखाद्याचा पैसा माग, पण किडनी काय मागू नको भाऊ, किडनीचा अवघड आहे म्हणला. ही तर किडनीच मागत होती. म्हणली माझ्याशी लग्न करावं लागन, तिने प्रेशर वाढला, नाही तर मी बलात्काराचा गुन्हा तुझ्यावर दाखल करेन.
त्या आईला मला आता तर अवघड आहे बुवा, आईला असं कुठं असतं का मला ही म्हणजे अचानक स्वर्गात असून पावसात आपण नाचतोय मस्तपैकी आणि डायरेक्टच महानगरपालिकेच्या संडासमध्ये येऊन पडल्यासारखं झालं त्याला. म्हणजे असं आईला म्हणला बाई डेंजर बरं काही पोरांना मला ए नको नको इथं नादो. त्या आईला म्हणला आपल्या हॉटावर मिशी आहे का काय म्हणला, आपल्या काय पुढची आहे का, हा तिला सुट्टी द्यायची नाही म्हणला. नाही नाही मी तिला सांगितलं म्हणला तुझं माझं म्हणला हे बघ दिन्या सोडून दे सोडून दे मित्र सांगायला. नाही नाही म्हणला देणारच आपण, हं धमकी मला पोलीस स्टेशन अमकं तमकं होत्याच नव्हतं होईन म्हणलं आपलं. जाग्यावर आलं बाईनी पंधरा दिवस तिच्याकडे गेलाच नाही, फोन नाही काय नाही काय नाही, ब्लॅकलिस्टला टाकून दिला. सोळाव्या दिवशी बाई दुकानात. हे असं आहे बघा, गडायचं म्हणल्यावर कसंही गडतं. म्हणून सांगत असतो की हातजोड माझं येड्याचं आहे का, लफडी बंदच करून टाका, काय होणार नाही तुमच्या जीवाला. दुकानात बोलायचं आहे महत्वाचं. ह्यांचं तर फर्निचर कापता कापता एक फेविकॉलची काढतंय तिथं गपच बसले बा जोडीदार. भाई म्हणलं आता वादळ जवळ आलेलं आहे आपले गबासा काय असं दिने बघून घेईन. कुठे दिनेच माझ्या मारली तुला मराठी कळत. तिने मोबाईल चालू केला आणि असं केलं, ती व्हिडिओ क्लिप यांचं संबंध करत असतानाची त्यांनी बनवलेली. याला कळायला पाहिजे ना, छमाटेदाराच्या नादात कुठल्या खिडकी कुठं ठेवलाय त्यापासून नाही याला काय. हे बघितलं का पाटकुनी मी सांगतो तसं. आणि फोन ब्लॅकलिस्टमधला काढ, संध्याकाळी फोन कर. अरे व्हिडिओ क्लिप काढलेला का मला कसं, मला उद्या पंधरा ऑगस्ट आहे. म्हणजे पंधरा ऑगस्ट सुट्टी असते असं असतं, हिला जाऊन दे म्हणला, हिचा कार्यक्रम करावा लागणार आहे. दिन्या वैतागला फुरा. अशाच विचार करायला पाहिजे की स्वतःला जे कुटुंब तो वाचवत होता त्या कुटुंब तो धोक्यात घालीत होता. दिन्या म्हणला जोडीदारांना तुम्ही थोडी मदत करायला का, एकट्याला घाबरतोय म्हणला मी, इथं नायनाट करून टाकू, काय कोणाला कळायचं आपण लय हुशार आहे. दोन रोटी पण तर तयार ना. तिघांनी ठरवलं की पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस या दिवशी हिला संपवायची. स्टोरी सांगण्याचं म- का सांगतोय, परवा दिवशी केसचा निकाल लागलाय म्हणून ही स्टोरी सांगायला. दोन पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस या दिवशी दुपारी बारा एकच्या आसपास, दुपारचं काय लय कोण नसतं, ही एकटीच घरात, दोन मित्र अधिक हादिन्या गेले. गमछा माहिती आहे का ते त्या भागात आहे ना उष्णता जास्त असल्यामुळं पांढरा गमछा असतो, सगळ्यांकडे असतो. त्या गमछाचे बरेच फायदे असतात. हां, ते गमछ्याने सगळ्यात महत्त्वाचा फायदा ऊन लागत नाही. थोडा ओला करून डोक्याला बांधला गाडी माणसाला उष्माघात होत नाही. गमछ्यानी एखाद्याचा नरडं पण आवळता येतं. गमछ्यामुळं एखादा पार्ट पुस्तक येतो, ती तुम्हाला आतलं कळायचं नाही. झालं, तिघं जण गेले पांढरा शिपीत गमछे घालून मोटरसायकलवर गेले. मोटरसायकलचा नंबर तुम्हाला सांगतो, एम एच वीस अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस. उतारले, आत गेले. आत गेल्या गेल्या काय बायला वरडाय बिरडाय चान्स नसतो काय. हां, पाटकून ॲक्शन आली. गेले की गमछा दाबला तिघांनी, तिला गळा आवळून मृत मारून टाकली त्या सुनीताला. तडफडून तडफडून मेली. लग्न करी ती, अर्धा तोळा मिळाला होता काय. हे असं आहे बघा, हे नसलं की अवघड आहे, बाई खलास.
तशी सोडून दिली तिला, बाहेरून कडी लावली, निघून गेले. पंधरा ऑगस्टच्या दिवशी हा प्रकार झाला. परत तिघांनी विचार केला, आईला म्हणले हिचा वास सुटन सापडन पोलिसाला आपण, असं नाही, बॉडी डिस्पोज केली पाहिजे. बॉडी डिस्पोज केली ना हिला कोणी आग्याना पिछा, हिला बॉडी डिस्पोज केली की आपण सापडणारच नाही. परत सोळा ऑगस्टला ते तीन वाजता अडीच वाजता तिथं परत परत आले. म्हणले बॉडी, मित्राला म्हणलं अरे पण बॉडी डिस्पोज करायचं म्हणजे काय? काय नाही मला बाकी सगळं तिथंच सोडून द्यायचं, फक्त मुंडकन एक उजवा हात कापला यांनी. बघा लोक, प्लॅस्टिकची गुणी होती, त्या प्लॅस्टिकच्या गुणीत तिचं मुंडकं आणि तिचा हात कापून त्या प्लॅस्टिकच्या पिशवीत भरला. लोक काय करते ना आपल्या आपल्या बाई काय सांगता येत नाही, त्याच्यामुळं सावध राहा. परत गाडीवर मांडला सोळा ऑगस्टला तो, बरं ते डिस्पोज नाही, तो ठेवला कुठं माहिती आहे का? फर्निचरचं प्लायवूड उभं त्याचा दुकानात लपून ठेवला तो. आता कोटिंग प्लॅस्टिक जास्त मग काय वास येत नव्हता, पण ते मास आहे, ते सडणारच, ते लपून ठेवला तिथं. आईला म्हणले काय करायचं? नाही नाही म्हणले राहिलेलं आहे का ती बी आपण कुठं नदी पात्रात लांब असं दुर्जन ठिकाणी जंगला बिंगला असं टाकून देऊ, म्हणजे कोली कुत्रे खाऊन घेत्यान. हा मला बरोबर बरोबर लोकांच्या बुद्धीने बरं का असं. परत गेली तिथं. आता ते त्यावेळेस एक जोडीदाराची कार घेऊन गेले. कारमध्ये ती बॉडी सगळी गुंडाळली, डिकीट टाकली आणि पॅकमध्ये रगीत रग आपली चादर असते त्याच्यात डिकीट टाकली, चाळ कुठं टाकून हे का म्हणजे रात्रीच करावं लागून बॉडी जवळ. आता यांना एवढं कळत नव्हतं की आपण जे करतोय हे कुणी नका बघून द्या, नियतीवर आहे ते, जे गाडायचं ते गाडायचंच होतं. ते नियतीचं असं आहे की पेट्रोलिंगला रात्रीची गाडी असती, चौकी असत्यात, आणि हे चलत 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 म्हणजे गाडी चालवीत गाडी चालवीत देवगाव रंगारी नावाच्या गावापाशी त्या चौकात पोलीस स्टेशनपाशी आले. पोलीस नुसता नजरेवरून अवलाद समजतो, ध्यानात ठेवा की कोण आपल्या नजर देऊन दुसरीकडे येतं, कोण एक लिटर थोडे जास्त करतंय काय. त्यांना थोडा वाटला संशय, त्यांनी गाडी थांबवली, बघितली अख्खी एक मुंडकं नसलेलं दड आतमध्ये. याला म्हणतात हागायची मुतायची बंद होणे. हा ही सापडलीत, विषयच नाही. ते ताब्यात घेतले. इतकी जबरदस्त केस, मर्डरची केस, ही असे बॉडी पकड पकडल्यावर त्या पोलिसांनी डायरेक्ट वरच्या सिनियरला फोन केले, एस पीपर्यंत फोन गेले, कसून चौकशी. मग त्याला सुट्टी आहे काय? मग दोन तासात तर पोलिसांनी रात्रीचा दिवस केला, ते योग्य काम केलं. ते हातन मुंडकं ताब्यात घेतलं, मृताची ओळख पटली. ही अवलाद त्यांनी केलेला गुन्हा सगळे रितसर पंचनामा सगळ्या गोष्टीसहित केस दाखल केली आणि त्याच्यामध्ये अठ्ठावीस साक्षीदार तपासण्यात आलं, सी सी टी व्हीचं फुटेज देण्यात आलं, डॉक्टर आणि पंचांची साक्षी, या सगळ्या साक्षी झाल्या. आणि त्या घटनेला आत्ता परवा दिवशी त्याचा हे लागला, शुक्रवारी निकाल लागला.
सजा वीस वर्षाची जन्मठेप कुणाला, ह्या दिन्याला बघा सजा, आणि पंचवीस हजार रुपये दंड मर्डरच्या कलमाखाली, प्लस आधी का दोनशे एक म्हणजे पुरावा नष्ट करते, हात मोठं कापलं होतं ना, क्रूरता बिरता बरेच त्याच्यात बारके बारके कलम येतात, त्याच्या आधारे तीन वर्षाची क्लस, ती प्लस होणार वीसमध्ये झाले तेवीस वर्ष, पाच हजार दंड, तीस हजार रुपये दंड, तेवीस वर्ष सक्त मजुरी, जामीन नाही. फक्त ही जी दोघं जण आहेत त्यांच्या आरोप सिद्ध न रोटी पंटर सुटले, ते आता दुसरा एखादा बघतील, त्याचं काय नाही, त्यांना निर्दोष मुक्तात केली. एकटा दिन्या गावला, ह्या जोडीदारांनी तीस वर्षासाठी, आता हा दिन्याचं वयच आता एकतीस बत्तीस आहे आता चालू, अजून तीस वर्ष किती झाले मला सांगा तुम्ही. बासष्टव्या वर्षी याचं पार हा काय होणार याचं बासष्टव्या वर्षी बाहेर येऊन, आणि ते बी निकृष्ट दर्जाचं खाणं तुरुंगातलं, तिथं काय वास येतो, फक्त वास, हळदीचं पाणी असं वास येतो डाळीचा, असा विषय असतो. एक कण एक डाळ तुरीची फुगल्या किडी होती, एखादी जर गावली तर म्हणायचं आपण लय भाग्यवान. हा त्याच्यात ते मोठे मोठे हायफाय कैदी गँग असतात, ते सगळं मेन खात्यात. नशीब काही जर नाही बागलं तर तुमचं हिसकून खाणार, तुम्ही उपाशीच देत्यात चतकरून नाही म्हणून. आ आताडी येत ना, आताडी अशी वळवाळ वळवाळ इतकी आग पडते. बरेच कैदी पिंपळाची लिंबाची पानं खात्यात, पाणी पेत्यात, का आग पडली काय करणार, खाणार काय, काही नसतं खायला. याला म्हणतात तुरुंग. जिवंतपणे मृत्यू, जिवंतपणे आता गरुड पुराण, आपलं स्कंद पुराण, ह्याच्यात संकल्पना आहेत, ह्याच्यात आपलं सांगितलंय की बाबा यमलोक काय असतो, नरक काय असतो, जिवंतपणे यर्क पृथ्वीवर असं तुरुंग लक्षात घ्या. लोक सांगत नाहीत, जगू सुद्धा शकत नाही जास्त. अशा प्रकारे हा तोंड असून जाणार. आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस एस सिन्हा यांनी हा दोन दिवसापूर्वी निकाल दिलेला आहे. अशा प्रकारे इतकं चांगलं असताना फक्त जाडी डब्बी बेडब दिसणारी बायको आवडत नाही म्हणून छमाटीच्या मागं लागणाऱ्याची ही अवस्था झाली. तुमचं तुम्ही बघा काय करायचं ते, ज्यांना ना दे त्यांनी काही असू द्या, आपण किडा नसला पाहिजे. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरी माऊली.